राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्या कामोठे शहरामध्ये श्री साई समर्थ हॉस्पिटलची सुरुवात आज झालेली, उद्घाटन पार पडलं आणि खरं तर सगळ्यात लकी दिवस म्हणावा गेला आज महापौरांचा पहिला दिवस आणि पहिला त्यांचा कार्यक्रम. काय एकंदरीत अनुभव आहे तुमचा?
सर, खूप म्हणजे म्हणतात ना, खूप छान वाटतंय, कारण नितीन पाटील साहेब फार जुने, चांगली ओळख आहे आणि अण्णांमुळे तर अजूनही ती घनिष्ठ झाली. परंतु महापौर पदाची नियुक्ती झाल्यानंतर ते ज्यावेळेस इथे म्हणजे प-, मा-, नियुक्ती झाल्यानंतर साई समर्थ हॉस्पिटलच्या कार्यक्रमाला आणि उद्घाटनाप्रसंगी ते पहिल्यांदा आले, त्याबद्दल खूप खूप आनंद होतोय.
आमदार साहेबांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती. कशा प्रकारचा तुमच्या पूर्ण आजच्या या यशस्वी होण्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या?
सर, एक सांगतो मी त्यापूर्वी, अ, हा कार्यक्रम जो यशस्वी झाला तो प्रबुद्ध अण्णा भोईरशिवाय, म्हणजे हा कार्यक्रमाची पूर्णपणे जी, अ, म्हणजे म्हणतात ना, जी, अ, खांद्यावर उचललेली होती, अ, जबाबदारी, ती अण्णांनी उचलली होती आणि अण्णांनी तो कार्यक्रम आज सक्सेस घडवून दिला आणि मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट म्हणजे आज आमदार साहेब वेळात वेळ काढून त्यांनी आमच्या हॉस्पिटलसाठी म्हणजे या आरोग्य सेवेसाठी खूप वेळ दिला व नवीन हॉस्पिटलचे उद्घाटन केले, त्याबद्दल मी त्यांचेही खूप मनापासून अभिनंदन आभार मानतो.
आपल्या हॉस्पिटलला आपण काय काय सुविधा देणार आहेत, कुठल्या कुठल्या आजारांवरती आपण उपचार करणार आहेत?
सर, बेसिकली आमच्याकडे medicine, neuro, diabetes, orthopaedic surgery, neuro surgery, spine surgery, त्यानंतर आमच्याकडे बेसिकली सगळंच आहे. डायलिसिसपासून आमच्याकडे सगळ्या सर्जरी होणार. I C U आमच्याकडे tertiary care I C U आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा जर पेशंट आला तर आमच्याकडे बॅकअप सगळ्या प्र-, प्रकारचा आहे. आमच्याकडे मेडिक्लेमसुद्धा येणाऱ्या फार फार तर एक सहा आठवड्यांमध्ये मेडिक्लेमची पूर्णपणे सेवा आपल्याकडे उपलब्ध होऊन जाईल.
मेडिक्लेमची कशी सुविधा आहे? आपण बघत असाल की आत्ता डॉक्टरांनी उल्लेख केला अण्णांचा, अण्णांच्या शिवाय हे सगळं शक्य नव्हतं.
अगदी बरोबर.
अण्णा, एकंदरीत काय आता तुमचा अनुभव आहे?
नाही, तसं बोललं ते साहेबांचं मोठंपण आहे की ते मला जे मान देतात त्या गोष्टीचा. पण तसं पाहायला गेलं तर आज डॉक्टर साहेब अं, बोललं गेलं तर पंचवीस वर्षापासून मी त्यांचा एक एक हे फॅमिली डॉक्टर बोलतात ते आहे मी त्यांचा, त्या तेव्हापासून मी त्यांना बघतोय. तर त्यांची कामाची जी पद्धत आहे जी क- म्हणजे मी सर्वांना एक म्हणजे एक आव्हानच करतोय आणि सर्वांना कम्फर्टेबल माहिती आहे. बरेच एखादा माणूस मोठा जा होतोय तर त्याला कोण ना कोण म्हणजे असं असंच चर्चामध्ये बोलणारे हे करणारे, पण वडगावकर काय आहेत ते आम्हाला माहिती आहे. कारण की त्यांचं जे पेशंटचे जे संबंध आहेत, जे त्यांचे जे येणारे ते त्यांचे जे पेशंट आहेत, त्यांचं जे फॅमिली त्यांना डॉक्टर बोलतात, ज्या पद्धतीने त्यांनी जोडून ठेवलं आहे बघून ते आज कुठूनचे ते कुठे गेले हे त्यांच्या पाठी त्यांची फक्त मेहनत आहे. ती मी फक्त साक्षीने आणि मी मी फक्त मी पण त्यांचा एक हेच हे होतो का मी त्यांचा का अं, नातेवाईक नाही काय नाही, मी त्यांचा फॅमिली बोलतो तर फॅमिली बोलतो पेशंट आहे मी त्यांचा. आणि मी तेव्हापासून मी त्यांना बघतोय का त्यांचं जे काम आहे त्या कामाच्या पायी आज आम्ही जेवढं जोडलो आहे. एखादा डॉक्टर म्हणजे कसा असला पाहिजे ते आपण वडगावकर साहेबांकडून शिकून घ्यावा, असा डॉक्टर असला पाहिजे. कारण की त्याच्या पायी लोकांमध्ये माझी बायको बोलतो बरं मला तुम्ही तिथे घेऊन चला, डॉक्टर नसते तर दुसऱ्या डॉक्टरशी ती बोलत पण नाही, कारण की तिला माहिती आहे, मी त्या वडगावकर साहेबांशी बोललो तर मी चांगली होणार.
तिला असं वाटतं. म्हणजे बघून साहेबांना जेवढी म्हणजे त्यांची स्तुती केली तेवढी क-, कमीच आहे. फक्त एवढंच, आता मी एक, एक काल मी स्वप्न बघला होता, म्हणजे मी स्वतः बोललो, साहेब तुम्ही ज्या पद्धती डॉक्टर आहे, तुम्ही ज्या पद्धतीने काम करता, पण अजूनपर्यंत तुमची जी तशी बिल्डिंग पाहिजे ती माझं एक पुरी होत नाही. पण ते आज त्यांची मेहनतीने, त्यांच्या कामाने त्यांची काही एवढी मोठा दवाखाना जे उघडला आणि सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब पण येणार होते, पण थोडा टायमामध्ये मॅनेज झाला. चंद्रकांतदादा पाटील पाटील आले होते तिथे, मग ती सभा होती, मग आमचा टाईम मॅनेज नाही आला, मग साहेब इकडनं थांबून तिकडे गेले. आणि तरीसुद्धा वेळात वेळ काढून आमचे सर्वांचे जे बोलतात म्हणजे लाडके आमदार आणि आज पूर्ण विधानसभा हलवलं आहे, म्हणजे काय होणार, महा-, महानगरपालिका असो, पंचायत समिती असो, हे सर्वच असू दे, आता सर्व त्यांचीच लोकं आहेत तिथे. आणि ती सुद्धा टायमिंग करून दोन वेळा बोलतात साहेब दीर्घरी करतो कधी लेट आलो, असे आमदार कुठे भेटतील. मग आज त्याही पण आले, त्यांचाही आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट बघा, आज आमचे डॉक्टर साहेब म्हणजे एवढे बोलतात ना लकी आहेत, लकी आहेत म्हणजे कसं ते, ते पहिल्यांदा महापौर पनवेल तालुक्यामध्ये घडला आणि तो महापौर पहिला साहेबांच्या इथे आला, म्हणजे याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही. म्हणून त्यांना सर्वांचे मी आभार मानतो. हे दोन शब्द.
मग अशी आमदार साहेब बोलताना असेही बोलले की तुम्ही या हॉस्पिटलला एक ॲम्ब्युलन्स देखील गे- भेट दिलेली आहे, जे कामोठे आणि कळंबोली इथल्या लोकांची सेवा करणार आहे, त्याबद्दल काय?
बघा, आता डॉक्टर साहेबांचं ते मार्गदर्शन त्याच्यामध्ये पण होता, त्यांचा डॉक्टर साहेब डॉक्टर साहेबांचं जे मार्गदर्शन होता, कारण की आम्ही त्यांचा विचार घेऊन गेलो, विचार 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 घेऊन आलेलो आहे, विचार त्यांचाच घेऊन आलेलो आहे आम्ही. काय बाबा साहेब आपलं तर पुढच्या ॲम्ब्युलन्स घ्यायचे, आणि ती वाढ आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिली होती.
बरोबर.
आणि आज खरं सांगायचं तर ते त्यांच्या साहेबाही त्यांचे हॉस्पिटल जी ओपनिंग केली, त्यांनाही त्यांचे ॲम्ब्युलन्स कुठले त्यांचे जे वाढदिवसानिमित्ताने दिले, पण ते कुठे आहे ते आज त्यांना दिसून आलं. आमदार साहेबांना दिवस आम्हाला अभिमान आहे.
आपल्यासोबत न नवनिर्वाचित नगरसेवक रामदास शेवाळे सर आहेत. सर, कामोठे शहरामध्ये इतकं सुसज्ज प्रकारचं हे हॉस्पिटल उभारण्यात आलेलं आहे, काय शुभेच्छा?
नाही, हॉस्पिटल तर अनेक आहेत, पण एक मराठी माणूस या व्यवसायामध्ये येऊन सक्सेस होतो. रुपेश आमचा हा खऱ्या अर्थानं मित्र आहे, पण त्याची प्रगतीपासून पाहून आम्हाला वाटतं कधी तरी आम्ही ॲडमिट हो.
नाही नाही नाही.
एक चांगलं हॉस्पिटल म्हणजे चांगली सेवा देण्याचा माणूस खऱ्या अर्थानं. हॉस्पिटलला शुभेच्छा देणं म्हणजे काही सोपी गोष्ट नव्हे, परंतु त्यांच्याकडनं जी समाजाची सेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून होणार आहे ती सेवा खऱ्या अर्थानं चांगली घडो. आणि कारण एक दहा वर्षापासून मी पाहतो त्याचा इतिहास, तर सर्वसामान्य माणसाला कधी हॉस्पिटलचे बिलाचे वगैरे काय आम्ही फोन करतो तो त्या पटीनं काहींना फ्रीमध्ये बंद केले जातात, काहींना कमी केलं, हा शेवटी खर्च आहेच आहे. परंतु जनसामान्यातनं आलेला एक सर्वसाधारण माणूस आहे आणि डॉक्टरी पेशामध्ये असे चांगल्या प्रकारचे हॉस्पिटल, जे पहिले पण एक हॉस्पिटल आहे, तर ही चांगली सेवा त्यांच्याकडे करो ही खरी अर्थ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या मित्रांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि नवीन व्यवसायाला आपण म्हणतो की अनेक व्यवसाय होऊ द्यात, एखाद्याला आमच्यासारख्याला जायचा भाग येतं, त्यांना आपण बोलत असतो की अनेक तुझे व्यवसाय होऊ दे, परंतु अनेक व्यवसाय होत असताना सर्वसामान्य सेवा चांगल्या प्रकारे घडो अशी आई जगदंबेला प्रार्थना करूया.
आपण बघितलं तर सामान्य जनतेच्या सेवेसाठी शासनाच्या काही योजना आहेत, त्या योजना आपण या हॉस्पिटलच्या माध्यमातून देखील आपण करायचा प्रयत्न करणार आहोत.
नाही, शंभर टक्के. काय आहे, आता शासनाच्या योजना असतात, परंतु शासनाचे काय अधिनियम आहेत त्या नियमामध्ये बसणाऱ्या काही हॉस्पिटलमध्ये त्या म्हणजे शंभर खाटांचं हॉस्पिटल असतं तर वेगळी तिथं शासनानं शासनाच्या योजना, अशा अनेक शासनाच्या योजना असतात. पण ज्या छोट्या मोठ्या योजना आहेत त्या खऱ्या अर्थानं रुपेश आपणही त्यामध्ये भाग घेऊन आहे ना, ज्यांना सामान्य फायदा होईल अशा योजना आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये राबवाव्यात, अशा आपल्याला आजच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.